ग्रामसभा म्हणजे काय? ग्रामसभा म्हणजे गावातील सर्व प्रौढ नागरिकांचे 18 वर्षे वय पूर्ण केलेले एक सार्वत्रिक मंडळ असते. ही ग्रामपंचायतीच्या स्तरावर कार्यरत असते आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे. ग्रामसभेची वैशिष्ट्ये. 1. सर्व नागरिकांचा सहभाग. गावातील 18 वर्षांवरील सर्व व्यक्ती ग्रामसभेचे सदस्य असतात. 2. प्रत्यक्ष लोकशाहीचा आधार. ग्रामसभा ही स्थानिक प्रशासनाचा पाया असून ती थेट लोकसहभागावर आधारित असते. 3. ग्रामपंचायतीवर नियंत्रण. ग्रामसभा ग्रामपंचायतीच्या कामकाजावर देखरेख ठेवते आणि गरज असल्यास सूचना किंवा दुरुस्त्या सुचवू शकते. 4. विकास आणि निधी नियंत्रण. गावाच्या विकासासाठी कोणते प्रकल्प घ्यायचे, त्याचा निधी कसा वापरायचा हे ठरवण्यात ग्रामसभेचा मोठा वाटा असतो. 5. नियमित बैठक. वर्षातून किमान 4 वेळा ग्रामसभेच्या सभा घेण्याची तरतूद आहे. ग्रामसभेचे कार्य. गावाच्या विकास योजनांवर चर्चा करणे आणि त्यास मंजुरी देणे. ग्रामपंचायतीच्या कामकाजाची तपासणी करणे. शासकीय योजनांचा लाभ ग्रामस्थांना योग्य प्रकारे मिळतो का हे पाहणे. भ्रष्टाचार व गैरव्यवहार रोखण्यासाठी उपाययोजना करणे. ग्रामसभा ही ग्रामीण भागातील लोकशाहीचा कणा असून ती गावाच्या सर्वांगीण विकासात महत्त्वाची भूमिका बजावते. ग्रामसभा कोणते ठराव करू शकते? 1. विकास संबंधित ठराव. नवीन रस्ते, पाणीपुरवठा योजना, वीजपुरवठा यासारख्या मूलभूत सुविधा उभारणीसंदर्भातील ठराव. गावातील शाळा, अंगणवाडी, आरोग्य केंद्र आणि इतर सार्वजनिक सुविधांच्या उभारणीसाठी ठराव. गावाच्या स्वच्छता मोहिमा, कचरा व्यवस्थापन आणि हागणदारी मुक्त गाव यासंबंधी ठराव. 2. आर्थिक व निधी संबंधित ठराव. ग्रामपंचायतीच्या वार्षिक अंदाजपत्रकास मंजुरी देण्याचा ठराव. विविध सरकारी योजनांचा निधी योग्यरित्या वाटप करण्यासंबंधी ठराव. ग्रामपंचायतच्या खर्चाचे ऑडिट करण्यासंबंधी ठराव. 3. सामाजिक व न्याय संबंधित ठराव. गावात मद्यविक्रीबंदी किंवा जुगारबंदी लावण्यासंबंधी ठराव. स्त्री सुरक्षेसाठी उपाययोजना राबवण्यासाठी ठराव. जातीय, धार्मिक किंवा सामाजिक सलोखा राखण्यासाठी ठराव. ग्रामस्थांमध्ये वाद मिटवण्यासाठी व सौहार्द निर्माण करण्यासाठी ठराव. 4. पर्यावरण व शेती संबंधित ठराव. वृक्षलागवड व जलसंवर्धनासाठी विशेष उपक्रम हाती घेण्यासंबंधी ठराव. गावातील शेतकऱ्यांना अनुदाने, प्रशिक्षण व नवीन तंत्रज्ञान उपलब्ध करून देण्यासंबंधी ठराव. गोचर गायरान जमिनींचे संरक्षण आणि योग्य वापरासंबंधी ठराव. 5. भ्रष्टाचार आणि पारदर्शकता संबंधित ठराव. ग्रामपंचायतीच्या कामकाजावर देखरेख ठेवण्यासाठी सतर्कता समिती स्थापन करण्यासंबंधी ठराव. भ्रष्टाचार झाल्यास जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासंबंधी ठराव. गावातील सार्वजनिक मालमत्तेचे संरक्षण करण्यासंबंधी ठराव. 6. इतर महत्त्वाचे ठराव. गावात सार्वजनिक समारंभ किंवा महोत्सव आयोजित करण्यासंबंधी ठराव. ग्रामसभेच्या नियमित बैठकीच्या तारखांसंबंधी ठराव. गावात नवीन रोजगार संधी उपलब्ध करण्यासंबंधी ठराव. ग्रामसभेच्या ठरावांना कायदेशीर आधार. ग्रामसभेचे ठराव महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 किंवा इतर संबंधित कायद्यांनुसार बंधनकारक असतात.
ग्रामपंचायतीने हे ठराव मंजूर करून योग्य प्रकारे अंमलात आणणे गरजेचे असतो. ग्रामपंचायत ठरावातील सूचक, अनुमोदक आणि पात्र यांचे उदाहरणासहित स्पष्टीकरण. ग्रामपंचायतीमध्ये कोणत्याही ठरावास सूचक प्रपोजर आणि अनुमोदक सेकंडर असणे आवश्यक असते. तसेच त्या ठरावाला पात्र एलिजिबल मेंबर्स सदस्यांची मंजुरी मिळणे गरजेचे असते. 1. ठरावाचा नमुना. ठराव क्रमांक 01/2025. दिनांक 1 फेब्रुवारी 2025. स्थळ ग्रामपंचायत कार्यालय, गावाचे नाव. ठराव: गावातील स्वच्छता व कचरा व्यवस्थापन सुधारण्यासाठी प्रत्येक वस्तीमध्ये कचरा कुंडी डस्टबिन बसवण्यात यावी. तसेच प्रत्येक आठवड्याला स्वच्छता मोहीम राबवण्यात यावी. या कामासाठी आवश्यक निधी ग्रामपंचायत निधीतून मंजूर करण्यात यावा. सूचक श्री रामराव पाटील, ग्रामपंचायत सदस्य. अनुमोदक श्रीमती सुनीता बापू जाधव, ग्रामपंचायत सदस्य. ठराव मंजूर करणारे पात्र सदस्य: 1. श्री सुरेश देशमुख, सरपंच. 2. श्रीमती अंजली पाटील, उपसरपंच. 3. श्री विनोद शिंदे, सदस्य. 4. श्री कमलाकर पवार, सदस्य. 5. श्रीमती मनीषा गावडे, सदस्य. ठराव निर्णय: सर्वानुमते हा ठराव मंजूर करण्यात येत आहे व त्वरित अंमलबजावणी करण्यासाठी ग्रामसेवक यांना आदेश दिले जात आहेत. सही: सरपंच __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 _. ग्रामसेवक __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 _. ग्रामपंचायत सदस्य ___________________________. 2. सूचक, अनुमोदक आणि पात्र यांची भूमिका. सूचक प्रपोजर ठराव मांडणारी व्यक्ती, उदाहरण श्री रामराव पाटील. अनुमोदक सेकंडर ठरावाच्या समर्थनार्थ असलेली व्यक्ती, उदाहरण श्रीमती सुनीता बापू जाधव. पात्र सदस्य एलिजिबल मेंबर्स ठरावावर मतदान करणारे आणि त्यास मंजुरी देणारे सदस्य. निष्कर्ष: ग्रामपंचायतीतील ठरावांची प्रक्रिया लोकशाही पद्धतीने पार पडते. प्रत्येक ठरावाला सूचक आणि अनुमोदक असणे गरजेचे आहे. तसेच बहुसंख्य सदस्यांची मंजुरी मिळाल्यास तो ठराव मंजूर केला जातो. ग्रामसभा सदस्यांविरोधात अविश्वास प्रस्ताव आल्यास काय प्रक्रिया असते? ग्रामसभेतील काही सदस्य, विशेषतः सरपंच, उपसरपंच किंवा इतर ग्रामपंचायत सदस्य यांच्या कार्यप्रणालीवर ग्रामसभेतील नागरिकांचा विश्वास राहिला नाही, तर त्यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव, नो कॉन्फिडन्स मोशन मांडला जाऊ शकतो. 1. अविश्वास ठराव मांडण्याची पात्रता. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 नुसार ग्रामपंचायत सदस्य, सरपंच किंवा उपसरपंच यांच्या विरोधात अविश्वास ठराव मांडण्याचा अधिकार ग्रामसभा किंवा ग्रामपंचायत सदस्यांना असतो. सरपंच किंवा उपसरपंचाविरुद्ध ठराव मांडण्यासाठी ग्रामपंचायतीच्या किमान 1/3 सदस्यांची स्वाक्षरी असणे आवश्यक असते.
हा प्रस्ताव तलाठी किंवा ग्रामसेवकाकडे लेखी स्वरूपात सादर करावा लागतो. 2. अविश्वास ठरावाची प्रक्रिया. 1. लेखी अर्ज. अविश्वास प्रस्तावासाठी संबंधित सदस्यांविरुद्ध लेखी अर्ज सादर केला जातो. हा अर्ज किमान 1/3 ग्रामपंचायत सदस्यांच्या स्वाक्षरीसह ग्रामसेवक किंवा तहसीलदार यांच्याकडे पाठवला जातो. 2. विशेष सभा बोलावणे. तहसीलदार 15 दिवसांच्या आत विशेष ग्रामसभा बोलावतात. ही सभा गावातील सार्वजनिक ठिकाणी पारदर्शक पद्धतीने घेतली जाते. 3. मतदान प्रक्रिया. ग्रामसभेतील पात्र सदस्य मतदान करतात. ग्रामपंचायत सदस्याविरोधात ठराव मंजूर होण्यासाठी उपस्थित सदस्यांच्या 2/3 बहुमताने मतदान आवश्यक असते. 4. अंमलबजावणी. जर ठराव मंजूर झाला तर संबंधित सदस्य पदावरून तात्काळ हटवले जातात. पुढील निवडणुकीपर्यंत किंवा शासनाने नियोजित केलेल्या प्रक्रियेनुसार नव्या सदस्यांची निवड होते. 3. अविश्वास प्रस्ताव मंजूर झाल्यास परिणाम. संबंधित सरपंच, उपसरपंच किंवा सदस्यांना पद सोडावे लागते. नवीन सरपंच किंवा उपसरपंच निवडण्यासाठी ग्रामसभा किंवा ग्रामपंचायत निवडणूक घेतली जाते. शासनाच्या नियमांनुसार नवीन सदस्याची निवडणूक होईपर्यंत प्रशासकाची नियुक्ती केली जाऊ शकते. 4. अविश्वास प्रस्ताव फेटाळला गेला तर? जर 2/3 बहुमताने ठराव मंजूर झाला नाही तर संबंधित सदस्य पदावर कायम राहतात. पराभूत ठराव पुन्हा 6 महिन्यांपर्यंत मांडता येत नाही. 5. उदाहरण. अविश्वास प्रस्ताव ठरावाचा नमुना. ठराव क्रमांक 02/2025. दिनांक 10 फेब्रुवारी 2025. विषय: सरपंच नाव यांच्याविरोधात अविश्वास प्रस्ताव. ठरावाचा मजकूर. ग्रामपंचायत गावाचे नाव येथील सरपंच नाव यांच्या कार्यशैलीबद्दल ग्रामसभेतील नागरिक व सदस्य असमाधानी आहेत. त्यांच्या प्रशासनातील अपारदर्शकता, विकासकामांतील हलगर्जीपणा आणि निर्णय प्रक्रियेमध्ये गैरव्यवहार यामुळे गावातील नागरिक व सदस्यांचा त्यांच्यावरील विश्वास राहिलेला नाही. त्यामुळे या ठरावाद्वारे सरपंच नाव यांच्याविरोधात अविश्वास प्रस्ताव मांडला जात आहे. सूचक: श्री नाव ग्रामपंचायत सदस्य. अनुमोदक: श्रीमती नाव ग्रामपंचायत सदस्य. ठराव मंजुरीसाठी मतदान. सहमत किती सदस्य? असहमत किती सदस्य? निर्णय. 2/3 बहुमत मिळाल्यास सरपंच नाव यांना पदावरून हटवण्याचा ठराव मंजूर करण्यात येत आहे आणि त्वरित कार्यवाहीसाठी तहसीलदार यांना कळवले जाईल. सही: सरपंच underscore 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 underscore. Gramsevak underscore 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 underscore. ग्रामपंचायत सदस्य underscore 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 underscore. निष्कर्ष. ग्रामसभेतील पारदर्शक प्रशासनासाठी अविश्वास प्रस्ताव हे एक प्रभावी साधन आहे. जर एखादा सदस्य किंवा सरपंच योग्य प्रकारे कार्य करत नसेल तर ग्रामसभा त्याला हटवण्यासाठी लोकशाही प्रक्रियेद्वारे निर्णय घेऊ शकते.